सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथ पै सभागृहात 22 मार्च रोजी कोकण मराठी साहित्य परिषदेचे जिल्हास्तरीय साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. या साहित्य संमेलनाला अनेक दिग्गजांची उपस्थिती लाभणार असून या संमेलनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि तमाम कोकणातील साहित्यप्रेमी, वाचक, विद्यार्थी वर्ग तसेच नवोदित लेखक व साहित्य क्षेत्रातील मंडळींनी लाभ घ्यावा असे आवाहन कोकण मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी आज केले. सावंतवाडी येथे शासकीय विश्रामगृहात ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी कोकण मराठी साहित्य परिषदेचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष मंगेश म्हस्के, इतिहासकार डॉक्टर GA बुवा, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य लेखिका सौ उषा परब, सावंतवाडी शाखाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, सहसचिव राजू तावडे, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, खजिनदार डॉक्टर दीपक तुपकर, कुडाळ तालुकाध्यक्ष तथा लेखिका वृंदा कांबळी, जिल्हा कोषाध्यक्ष भरत गावडे, सदस्य ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, कवी दीपक पटेकर, विनायक गावस आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रदीप ढवळ पुढे म्हणाले, सावंतवाडी शहराला साहित्य व ऐतिहासिक परंपरा लाभली आहे. यंदाच्या संमेलनाचा मान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी शाखेला मिळाला हे सौभाग्य आहे. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून माजी शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री आमदार दीपक केसरकर असून ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधुभाई कर्णिक यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर असतील. या संमेलनादरम्यान ग्रंथदिंडी, ग्रंथ प्रदर्शन, परिसंवाद, कवी संमेलन असे बहुविध कार्यक्रम सादर होणार असल्यामुळे हे संमेलन प्रत्येकासाठी ऐतिहासिक साहित्य मेजवानी ठरेल असा विश्वास डॉक्टर ढवळ यांनी व्यक्त केला.
साली सुरू केलेली ही संस्था आज पालघरपासून ते या सावंतवाडीपर्यंत जवळजवळ 71 शाखा वेगवेगळ्या परीने आपल्या परीने साहित्याची धुरा सांभाळत आहे. आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. महाराष्ट्र राज्याच्या साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचा एक उपाध्यक्ष म्हणून देखील मला याचा अभिमान आहे की गेली अनेक वर्ष कोकण मराठी साहित्य परिषद नव्या नव्या लेखकांना, नव्या नव्या कवींना एक व्यासपीठ उपलब्ध करून देते. माझ्यासारखा देखील एक 1990 सालचा बॅचचा एक कार्यकर्ता कोकण मराठी साहित्य परिषदेचा, ज्याला मधु मंगेश कर्णिकांचा स्पर्श झाला, ज्यांच्या सहवासामुळे मी स्वतः जवळजवळ 13 ते 14 कादंबऱ्या लिहू शकलो. विश्वविक्रमी नाटक मग शिवबा नाटक असेल, द्वंद्व नाटक असेल, संन्यस्त ज्वालामुखीसाठी व्यावसायिक नाटकं लिहू शकलो. हे केवळ घडलंय ते कोकण मराठी साहित्य परिषदेमुळे. आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांवरती होणारी संमेलन देखील तितकीच महत्त्वाची असतात. या संमेलनाला मुद्दाम पद्मश्री मधु मंगेश कर्णिक हजर राहणार आहेत. कोकणाचा एक सुपुत्र, की ज्यांनी महापद्मश्री ज्यांना मिळाली, की ज्याने कोकणामधल्या अनेकांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, आम्हा सगळ्या साहित्यिकांचं आज ते दैवत आहे. स्वागताध्यक्ष म्हणून आदरणीय दीपकजी केसरकर येणार आहेत, पालकमंत्री म्हणून राणेसाहेब आहेत आणि आमची कोकण मराठी साहित्य परिषदेची सगळी टीम या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तुम्हा पत्रकारांना एकच विनंती आहे, शेवटी असं म्हटलं जातं की दूध घरोघरी जाऊन पोचवावं लागतं, दारू पोचवावी लागत नाही. साहित्याची ही सगळी मांदियाळी आहे. साहित्याचा हा जो काय प्रपंच आहे हा घराघरात तरुणांपर्यंत अलीकडचे जास्तीत जास्त तरुणांचा सहभाग ह्यामध्ये असला पाहिजे. परीक्षेचा काळ आहे हेही माहिती आहे, पण तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे संमेलन कसं पोचवाल. सकाळी होणारे 9 वाजता ग्रंथदिंडी आहे, ग्रंथ प्रदर्शन आहे, परिसंवाद आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचा असा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन इथल्या सावंतवाडीच्या आमच्या कोमसाप समितीने केलेलं आहे आणि म्हणून याची जास्तीत जास्त प्रसिद्धी आपण द्याल एवढी विनंती आम्हा सगळ्यांच्या वतीने मी करतोय. धन्यवाद.
प्रास्ताविक सावंतवाडी शाखा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत यांनी केले, तर आभार प्राध्यापक रुपेश पाटील यांनी मानले. यावेळी सावंतवाडीसह परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता व साहित्य क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Sindhu reporters live, Raju Tawde, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.